आपल्या मुलीला स्थिर स्थावर करण्यासाठी तटकरेंनी कसा प्रदेशाध्यक्ष पदाचा वापर केलेला आहे. ज्या भरत गोगावलेंना त्यांचा कोट, मंत्रिपदासाठी शिवलेला कोट, त्या कोटावरून अनेकांनी खिल्ली उडवली, हिनवलं, त्यांचं मंत्रिपद डावलून आदिती तटकरेंना दिलं. Gogavle 8वी पास आहेत. गोगावलेंनी सांगितलं की नाही, पालकमंत्रीपद मलाच हवं आहे. असं महाराष्ट्राच्या इतिहासात आतापर्यंत कधी झालं नसेल की पालकमंत्री पदालाच स्थगिती मिळाली. ज्याला त्याला त्या जिल्ह्यातनं किती इन्कम मिळू शकतं आणि त्यातली त्या तो जिल्हा जर मला माझा स्वजिल्हा मिळाला तर मला माझा वर्चस्ववाद कसा राखता येईल याचीच सगळ्यांना फिकर पडलेली. आणि या सगळ्यातनं एक मोठं मानपानाचं सत्तानाट्य रंगतंय ते Raigad जिल्ह्यामध्ये. खरं तर Raigad जिल्ह्यामध्ये तसे ज्या 7 जागा होत्या त्या 7 पैकी 3 भाजपकडे गेल्या, 3 शिंदे गटाकडे गेल्या, 1 राष्ट्रवादीकडे गेली. हे फार विशेष आहे की एकच जागा तिकडे राष्ट्रवादीकडे गेली. सुनील Tatkare यांच्यावरती प्रचंड आरोप भुजबळ साहेबांनी केले आणि भुजबळ साहेबांनी सांगितलं की आपल्या मुलीची, म्हणजे एका अर्थाने आपल्या मुलीचं पुनर्वसन करण्यासाठी किंवा आपल्या मुलीला स्थिर स्थावर करण्यासाठी तटकरेंनी कसा प्रदेशाध्यक्ष पदाचा वापर केलेला आहे आणि तो गैरफायदा घेत आपल्या मुलीला पालकमंत्रीपद दिलं. मात्र त्या आदिती Tatkare यांच्यापेक्षा अत्यंत ज्येष्ठ असणाऱ्या भुजबळ साहेबांना कसं डावललं हे त्यांनी अनेक इंटरव्ह्यूमध्ये बोलून दाखवलं की पक्ष कसा एकाधिकारशाहीकडे वगैरे चाललेला आहे. परंतु असं महाराष्ट्राच्या इतिहासात आतापर्यंत कधी झालं नसेल की पालकमंत्री पदालाच स्थगिती मिळाली. देवेंद्र फडणवीसांनी पालकमंत्री पदाच्या याद्या जाहीर केल्या, परंतु या पालकमंत्री पदाच्या याद्या जाहीर केल्यानंतर यामध्ये आम्हाला हा पालकमंत्रीच मान्य नाही असं म्हणत शिंदे गटांनी फुतकार काढले. तसं ते फुतकार खूप आधीपासून काढतात. आधी मुख्यमंत्री होण्यासाठी फुतकार काढले पण ते काही कामी आले नाही. दरेगावी गेले, पुन्हा परत आले, मग म्हणाले गृहमंत्रीच व्हायचं आहे, मग गृहमंत्री पदाचं पण काही झालं नाही, परत एकदा दरेगावी गेले, पुन्हा परत आले. हे असं सारखं सारखं जाणं येणं जर बघितलं ना की मला ते जुन्या चित्रपटातलं गाणं आठवत राहतं. फार सुंदर गाणं आहे की नायिका सतत सतत रुसते आणि माहेरी जाते आणि नायक तिचं रुसवा काढण्यासाठी सतत एक गाणं गुणगुणत राहतो, अहो सांगा या वेडीला माझ्या गुलछडीला. तशा काहीतरी पद्धतीचे हे सगळे रुसवे फुगवे चालू आहेत. आता ह्या सगळ्या रुसव्या फुगव्यांमध्ये गोगावलेंनी सांगितलं की नाही, पालकमंत्रीपद मलाच हवं आहे. चौथ्यांदा Gogavle निवडून आले. मागच्या टर्ममध्ये तर गोगावलेंनी अनेक वेळा मंत्री होण्याची इच्छा जाहीरपणे बोलून दाखवली. एकदा तर ते कंटाळून म्हणाले की आता काय माहिती कधी होणार आहे आमचा मंत्रिमंडळाचा विस्तार, बहुतेक आमच्या महायुतीचं पंचांग हरवलंय वाटतं, तारीख बघायचं.
ज्या भरत गोगावलेंना त्यांचा कोट, मंत्रिपदासाठी शिवलेला कोट, त्या कोटावरून अनेकांनी खिल्ली उडवली, हिनवलं, म्हणजे ते मंत्रिपदाचे दावेदार आहेत ज्येष्ठ म्हणून, पण त्यांना मिळालं नाही, कारण त्यावेळेलाही पुन्हा एकदा त्यांचं मंत्रिपद डावलून आदिती तटकरेंना दिलं होतं. आता या वेळेला आदिती तटकरेंनाही मिळालेलं आहे आणि गोगावलेंनाही मिळाले, पण Gogavle म्हणतायत की नाही नाही, मला आता पालकमंत्रीपद हवंच आहे. गोगावलेंचं एका अर्थाने बरोबरही आहे म्हणा, कारण जिल्ह्यातलं एकूण पक्षीय बलाबल जर बघितलं तर 3 जागा गोगावलेंकडे आहेत आणि म्हणजे त्यांच्या पक्षाच्या, आणि एकच जागा राष्ट्रवादीकडे आहे. आणि 3 पैकी जे 2 आमदार आहेत उर्वरित, महेंद्र थोरवे आणि महेंद्र दळवी, हे दोघेही कंबर कसून गोगावलेंच्या सोबत आहेत. Gogavle माणूस तसा 10वी पासच आहे इकडे, सॉरी, Gogavle 8वी पास आहेत आणि जे महेंद्र थोरवे आहेत ते 10वी पास आहेत. इथे शिक्षण काही फार मॅटर करत नाही, 8वी पास असतील, 10वी पास असतील, आज ते सत्तेत आहेत हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि मग हे 8वी पास 10वी पास लोक मंत्री पदावर गेले आणि आत्ता त्यांना पालकमंत्रीपद व्हायचे, पण पालकमंत्रीपद मिळत नाही म्हटल्यावर कुरघोड्यांचं राजकारण सुरू झालं आणि त्याच कुरघोड्यांच्या राजकारणातनं महेंद्र दळवींनी धमक्या द्यायला सुरुवात केली. आज तर महेंद्र दळवींची धमकी आहे की तुम्ही आम्हाला पाडण्यासाठी सेटलमेंट केल्या, तुम्ही आम्हाला पाडण्यासाठी, तुम्ही म्हणजे सुनील तटकरेंनी, तटकरेंनी पाडण्यासाठी आम्हाला सेटलमेंट केल्या, तटकरेंनी आम्हाला पाडण्यासाठीचे सगळे प्रयत्न केले, पण आम्ही मात्र प्रामाणिकपणे काम केलं होतं आणि आता मात्र आम्ही तटकरेंची अरेरावी अजिबात सहन करणार नाही. आणि विशेष एवढ्यावर कुठे थांबलं बघा, म्हणजे ज्या लोकांना महाविकास आघाडीकडे फार बघायला वेळ असतो, पण महायुतीमध्ये किती काय काय रामायण महाभारत चाललंय ते जरा एकदा कळलं पाहिजे की आदिती तटकरेंचे बंधुराज अनिकेत Tatkare हे झेंडावंदनाला कसे हजर, यावर आक्षेप कोण घेतंय, तर त्यांच्याच सोबत सत्तेत वाटा भोगणारे दळवी, थोरवे आणि Gogavle. आणि त्याच्यातही आज महेंद्र दळवींनी अत्यंत गंभीर आरोप केलाय आणि महेंद्र दळवी असं म्हणताहेत की आम्हाला बोलायला लावू नका, आम्हाला बोलायला लावू नका, आम्ही जर तोंड उघडलं तर तुम्हाला फिरणं मुश्किल होईल, तुमचे कसले कसले व्हिडिओ माझ्याकडे आहेत. हे फार विशेष आहे. सुनील तटकरेंचे कोणते व्हिडिओ नेमके त्यांच्याजवळ असतील बरं, की ज्या व्हिडिओच्या भरोशावर महेंद्र दळवी एवढ्या गर्भित इशारा वजा धमकी तटकरेंना देत आहेत? असे कोणते व्हिडिओ आहेत की जे व्हिडिओ बाहेर निघाले तर सुनील तटकरेंचं जगणं मुश्किल होईल?
ते व्हिडिओ असे कोणते, म्हणजे काय आक्षेपार्ह असेल त्या व्हिडिओमध्ये, काय असं वेगळं गोष्ट असेल की जी गोष्ट कदाचित तटकरे यांचं करिअरच धोक्यात आणेल? आणि बरं, जर असे व्हिडिओ असतील आणि ते लोकहितासाठीचे असतील, किंबहुना आपल्या कर्तव्यात कसूर करून लोकहिताच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करून भलत्याच कामात तटकरे व्यस्त आहेत असं गृहीत धरलं जरी, आणि ते व्हिडिओ आहेत असं जरी आपण गृहीत धरलं, काय खरं काय खोटं ते दळवींना वगैरे आणि त्या त्यांच्या आमदारांना माहिती, पण समजा असं काही असेल तर ते व्हिडिओ बाहेर का बरं काढले जात नाहीत? त्याच्यासाठी नुसती धमकीच का दिली जाते? म्हणजे उद्याला जर कदाचित यांची पालकमंत्री पदाची जर इच्छा पूर्ण झाली, मागणी पूर्ण झाली, तर मग ते व्हिडिओ तसेच राहतील का? म्हणजे मग लोकांना सत्य कळणारच नाही का? म्हणजे तुम्ही फक्त तुमचं ध्येय साध्य करण्यासाठी फक्त ब्लॅकमेलिंगसाठी ते व्हिडिओ वापरणार आहात का? अशा व्हिडिओंवर तुम्ही कधीच बोलणार नाहीत का? अनेक गोष्टी आहेत, परंतु यावर प्रश्न कोणी विचारायचे? विशेष या सगळ्या पालकमंत्रीपदाला स्थगिती दिल्यानंतर रायगडमध्ये कारभार कसा चालणार, निर्णय कोण घेणार, रायगडच्या वेगवेगळे जे जिल्ह्याची कार्यालयं आहेत या जिल्ह्याच्या कार्यालयांच्या अधिकाऱ्यांना आदेश कोण निर्गमित करणार, वेगवेगळ्या ज्या स्कीम्स असतात त्याचे इम्प्लिमेंटेशन लेवलला, अंमलबजावणी पातळीवर काम कोण करणार, हे सगळे प्रश्न कदाचित शिंदे गट असेल किंवा दादा गट असेल या सगळ्याच आमदारांच्या लेखी गौण असावेत, कारण यांना कुणालाही याच्याशी घेणं देणं नाहीये. या सगळ्यांना घेणं देणं कोणत्या गोष्टीशी आहे तर पालकमंत्री, अर्थात मालकमंत्री, तो मालकमंत्री मी की तू, आणि याच्यासाठी रायगडचा चालक तू की मी, याच्यासाठी म्हणून ही सगळी रस्सीखेच चालू आहे. राजे हो, या सगळ्या रस्सीखेचमध्ये सामान्य जनता कुठे आहे आणि जनतेचे प्रश्न कुठे आहेत, आणि हो तो कसला व्हिडिओ, तो व्हिडिओ कुठे आहे, यावर प्रश्न नक्की उपस्थित व्हायला हवेत. आपण फक्त वाक्यांचे अन्वयार्थ सांगायचा प्रयत्न करतोय, बाकी बघत राहूया.